नमस्कार. आता अर्जुन सायलीला एक सोन्याचा तुकडा सापडतो आणि त्यावर अर्जुन बारकाईने बघत असतो, तर त्यावर एक नंबर असतो CJK 95. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय आहे CJK? म्हणजे हे कोणत्या तरी ज्वेलर्सचं नाव आहे, चांदेकर ज्वेलर्स कोल्हापूर. म्हणजे हे अद्वैत चांदेकरच्या ज्वेलर्समधून बनवलेलं आहे. आपण आत्ताच जाऊन त्याला भेटूया. तेव्हा सायली आणि अर्जुन इथे अद्वैतकडे आलेले असतात आणि अद्वैतला तो सोन्याचा तुकडा दाखवतात आणि म्हणतो अर्जुन अद्वैतला, अद्वैत हा तुकडा बघ, हा तुमच्याच दुकानातून ज्वेलर्समधून केलेला आहे. हा कुणी कधी घेतला होता याची डिटेल्स मला पाहिजे आहे. तेव्हा अद्वैत तो तुकडा बघतो, दुर्बिणीतून बघतो आणि त्याला समजतं की हा दागिना आमच्या इथूनच केलेला आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, जरा डिटेल्स चेक कर ना अद्वैत, हा दागिना कधी आणि कुणी घेतला होता. तेव्हा अद्वैत म्हणतो, ठीक आहे, चेक करतो. आणि आता अद्वैत सगळ्या फाईल्स वगैरे सगळं चेक करत असतो, मोबाईलला चेक करत असतो, कला ही फाईल्समध्ये चेक करत असते. तर इकडे आता नागराज आणि रविराज बोलत असतात. रविराज नागराजला म्हणतो, कसं आहे ना, मी माझ्या दादाची सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर कधी होते याची वाट बघतोय, त्याचे सगळे पैसे माझे कधी होत आहेत याची मी स्वप्न बघतोय. माझ्या दादाला माझ्या प्रॉपर्टीमधून मी एकही पैसा देणार नाही, त्याची सगळी प्रॉपर्टी मी माझ्या नावावर करून घेणार आहे. हे स्वप्न माझं कधी पूर्ण होतंय काय माहीत. त्यासाठीच तर त्या प्रियाला त्या सुभेदारांच्या घरात पाठवली आणि खोटी रविराजची मुलगी म्हणून आमच्या घरात आणलं, पण काही उपयोग नाही तिचा. ती त्या रविराजकडून पैसा काढते आणि स्वतःच्याच खिशात घेते, मला दमडीसुद्धा देत नाही. तेव्हा महिपत म्हणतो, तू मूर्ख आहेस, तुला खेळी खेळता येत नाही, तिचाच वापर करून तू आता त्या रविराजची प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घे. तेव्हा नागराज म्हणतो, कसं, पण मी काय करू आता? तेव्हा महिपत म्हणतो, काहीतरी डोकं लाव आणि ती मूर्ख बिंडोक प्रिया आहे ना, तिचा वापर कर, नाहीतर ती स्वतःची बरोबर डाळ भाजून घेईल आणि स्वतःचाच फायदा करून स्वतःचं सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेईल, नाहीतर म्हणेल मी एकुलती एक आहे, सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर करा बाबा. तेव्हा नागराज म्हणतो, हो मी असं होऊ देईल का, नाहीतर तिचं बिंग सगळ्यांसमोर फोडेल ना, दादाला सांगेन ही तुझी खरी मुलगी नाहीच आहे, ही खोटी तन्वी आहे म्हणून. तेव्हा महिपत म्हणतो, हो नशीब आपल्याकडे तो तरी पुरावा आहे. तर आता इकडे अद्वैत आणि कला शोधत असतात आणि दोघांनाही सगळे डिटेल्स मिळतात आणि अद्वैत म्हणतो, हां अर्जुन भेटली डिटेल्स, साक्षी महिपत शिखरेने हा दागिना खरेदी केला होता. आता ते ऐकून अर्जुन आणि सायलीला धक्काच बसतो. अर्जुन म्हणतो, वा, म्हणजे हा आम्हाला मोठा पुरावा भेटला आहे अद्वैत, आणि आता हा पुरावा तू मला दे, हा पुरावा देऊन मी कोर्टात त्या महिपत आणि साक्षीचा कसा बँड वाजवतो ना ते बघ. आता सायली आणि अर्जुन खूप खुश होतात, कारण त्यांना साक्षी विरोधात अजून एक मोठा पुरावा सापडलेला आहे आणि अद्वैतने त्यांचं मोठं काम केलेलं आहे. अद्वैतने एवढा वेळ घालवून स्वतःच्या कामातनं वेळ काढून त्यांच्या कामासाठी वेळ दिलेला असतो, त्यामुळे ते अद्वैतचे आभार मानतात आणि अद्वैतमुळे आज आपल्याला पुरावा मिळाला.
असं बोलून ते तिथून निघून जातात. आता अद्वैत त्यांना बाय करतो आणि अर्जुन बाहेर येतो. अर्जुन सायलीला म्हणतो, चला मिसेस सायली, आता आपण यांना महिपत आणि साक्षीला कोर्टातच दाखवूया नक्की पुरावे काय असतात ते. आता सायली आणि अर्जुन परत आपल्या घरी निघून येतात. आता हे मूर्ख प्रियाला काहीच माहीत नसतं. आता कोर्टात अर्जुन मस्त धमाका करणार आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.